Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. सोयगाव तालुक्यातील अतिदुर्गम पिंपळवाडा येथे लाखो रुपयांचा निधी खर्चूनही सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. निकृष्ट दर्जाचे सिमेंट, वाळू व साहित्य वापरल्याने रस्ता काही दिवसातच खराब होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. ग्रामस्थांच्या मते ठेकेदार व मोगाडे इंजिनियर यांनी संगनमत करून योग्य तपासणी न करता काम मंजूर केले. कामावर इंजिनियर अनुपस्थितीत असतो आणि इन्स्ट्रुमेंट मागितल्यास उडवउडवीची उत्तरे दिली जातात. जनतेच्या पैशाचा असा गैरवापर सहन केला जाणार नाही, असा इशारा देत ग्रामस्थांनी दोषींवर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व निकृष्ट रस्ता उकरून नवा दर्जेदार रस्ता बांधण्याची मागणी केली आहे. ठोस कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे.
सोयगाव तालुक्यातील शेवटचं टोक असलेले पिंपळवाडी या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी काही नागरिक आपल्याशी बोलताना त्यांची काही समस्या आहे. काय नाव तुमचं?
गजानन रंगनाथ काळे, पिंपळवाडी.
कुठं राहता? काय नेमकं या रोडाबद्दल काय सांगाल?
या रोडाबद्दल त्यांनी टचाई केली नाही.
हं.
जर मटेरियल टाकताना अर्धा इंच बी सुद्धा टाकला नाही.
हं.
आणि ते समोरच्या इंजिनियरनं सांगितलं की डायरेक्ट ते ठेकेदार पाहिजे आणि ते पाहिजे.
इंजिनियर कोण आहे तुमच्याकडे?
तो इंजिनियर आहे, काय त्याचं नाव,
एक
हां, चित्र सगळे असे चालू आहे की कामाची व्यवस्था पाहिली कोणी.
नाही, इंजिनियर कोण आहे तुमच्याकडे आज सध्याला या कामावर देखरेख करण्यासाठी इंजिनियर कोण आहे?
पोकळे पोकळे मोकाडे मोकाडे हां, मोगाडे इंजिनियर असा म्हणतो की ते ठेकेदाराला काम दिले बा, ठेकेदार पाच बसन इस्टिमेट काही ग्रामसेवकला दिलेलं नाही.
हां, मोघाडे. हां
ग्रामसेवक म्हणतो, मी ग्रामसेवकला बोललो तर ग्रामसेवक म्हणतो मला माहीत नाही. सरपंचाला बोललो, सरपंच म्हणतो मला कामाचं विचारलं नाही. सरपंचानं काम सांगून द्यायचं ठिकाणी ते काम केलं नाही. त्याने बोळ्या बाळ्या केल्या, बोळ्या बाळ्या करत बसले.
हां हां
कोणत्याही कामाचं काही क्लिअर करून त्याच्यावर आता दोन दिवस झाले मटेरियल टाकून दिलं, पण पाणी त्याच्यावर सुद्धा मारलं नाही आता बी त्याच्यावर, आणि टचाई सुद्धा केलेली नाही.
हां हां कुठे निधीमधलं काम आहे?
काम नाही ती म्हटलं मला सांगितलंच नाही. ग्रामसेवक सांगतो मी सांगेन, असं आप्पाचं काम आहे असं सांगण्यात येण्यात असं लोक सांगताय.
हं.
त्याचं म्हणणं आहे की असं रोड तर बोगस, रोड तर बोगस होच राहिला.
हां
रोडचा बोगाच्या कामाचं त्याने खोदीकरण, त्याचं म्हणणं आहे की आम्ही मटेरियल टाकू शकत नाही. पहिला सिमेंटचा रोड व्हायला त्याच्यावर मटेरियल आम्ही खोदत बी नाही, जे सी बी लावत नाही, काही करत नाही. आमच्या परीने आम्ही काम करतो.
हां कुणी घेतला आहे ठेका?
हा ठेका ते नाव सांगता शिवाप्पाचं आणि दुसरेच कामावर हजर राहते.
हां हां
तर हजर राहून बी त्यांनी काम केलं नाही. माझ्यापुढं मला सांगितलं की पण तुमचे नळ काढून घ्या, तुमचा रोड होऊन जाईल तिथे समोरचा, तो बी करून घेऊ.
हं, हं,
तो बी आता म्हणते की तिथे काम नाही होत.
हं,
आणि गल्ल्या पुऱ्या बोळ्या बाळ्या बी त्या पूर्ण ठेवल्या आणि तिकडच्या बी करून घेतल्या कुठल्या कुठल्या.
हं.
अजून काम बाकी आहे.
तुमचा असं म्हणायचा भाग पडला की हा निधी दुसरीकडे वळवण्यात आला.
हां, आणि ते दुसरीकडे वळून आला. त्यांना दोन हजार चोवीसमध्ये काही वीसमध्ये तेवीस चोवीसमध्ये काही माहीत नाही आपल्याला.
हां
तर ते आता इंजिनियर काही यायला तयार नाही. इंजिनियरले फोन पे लावून इंजिनियर म्हणतो की मी येणार आहे, तो काही येऊन नाही राहिला.
बरं, तुमची काय अपेक्षा आहे या रोडाबद्दल?
मी आता पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये अर्ज करून देणार.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.